नमस्कार मंडळी, राम राम. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे वुमन्स डे, तर माझ्या सर्व मैत्रिणींना वुमन्स डेच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर ही रांगोळी मी काढलेली आहे सकाळी सकाळी. तर बघा रुद्राचं काय चाललं आहे इथे. तर रुद्रला पण छानसा ड्रेस घालून मी तयार केलेला आहे, कारण की तो पण माझ्यासोबत मंदिरात येणार. आणि सगळी तयारी केली, पूजेचं ताट वगैरे रेडी केलं आणि पटकन साडी वेअर करून म्हटलं हेअरस्टाईल करून घ्यावी. तर आतापर्यंत माझ्या मैत्रिणीचे 2-3 फोन येऊन गेले होते, कारण मी तिला 10चं टायमिंग दिलं होतं मंदिरात जाण्याचं, पण माझं काय आवरणाच, कारण माहिती आहे रांगोळी काढायला बसलं की एक तास कसा जातो ना काहीच कळत नाही. मग माझं तर चाललेलं सिंपल उलटी केसं करायची, मागं बचुडा बांधायचा आणि झालं पटकन निघून जायचं. कारण कसं आहे ना, मंदिरामध्ये इतकी लाईन आहे पहाटे 4 वाजल्यापासून आणि लाईन कमी व्हायचं नावच घेईना. आम्ही 1-2 वेळा बघितलं होतं मी इकडनं गॅलरीतून की कमी झाली का माणसं, तर काय माणसंच कमी होत नव्हती. मग म्हटलं आता थांबून काय फायदा नाही, जवळ जरी असलो तरी गेलंच पाहिजे. तर मी इथं छोटीशी हेअरस्टाईल करणार आहे, कारण की साडी वेअर केली ना मला गळ्यात केस एवढं आवडत नाही किंवा ते सारखं मग पूजा वगैरे करताना पुढं पुढं येत राहतात, मग मी पॅकच करून टाकते. तसं तर जास्त मी अशी हेअरस्टाईल वगैरे काही करायच्या नादात लागत नाही, फक्त सणासुदीलाच मी अशी हेअरस्टाईल वगैरे करत असते. तर मला पुढच्या साईडनं काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करायची होती, पण काय वेळच नव्हता. खूपच मला अगदी 5च मिनटात तयार व्हायचं होतं आणि 5 मिनटात तयार होणं ना खरंच शक्य नाही. तर तरी पण मी कसं तरी पटपट बांधला, डोनेट वापरून कसं तरी पॅक केला बुचडा बघा, आणि नंतर जी राहिलेली केस आहे ती पिरगळून घेतली. तर थोडासा वेळ दिला ना खूप छान मेकअप होतो, पण म्हटलं ठीक आहे. तर हा प्लास्टिकचा गजरा आहे, डायरेक्ट आपला जो रबर असतो रबर बँड त्या टाईपचा डायरेक्ट घ्यायचा आणि एकदम आतमध्ये टाकून द्यायचा आणि पुन्हा इझिली वळून आपण जसं आपला हे रबर बँड काढतो केसाचा तसं सेम आपण काढू शकतो. तर एकदम सिंपल अशी मी इथं हेअरस्टाईल केलेली आहे, काहीही केलं नाही, फक्त मधून छोटासा भांग पडला आहे आणि सगळी केसं मागं घेतलीत. उलटी जरी केसं बांधली ना तरी चालतंय. तर माझी तब्येत पण खराब होती, त्यामुळे मी एवढं जास्त काय करण्याच्या नादात पण लागली नव्हती. तसं तर मला पूजा हे गोष्टी खूप आवडतात. तर आता मी पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावलं स्किनला, कारण की ना चेहरा खराब नको व्हायला, पिंपल्स वगैरे. मेकअप म्हटलं की पिंपल्स ह्या येणारच, त्यासाठी सगळ्यात आधी मॉइश्चरायझर लावायचं. तर मॉइश्चरायझरच्या तर 3-4 डबे आहेत, कुठली डबी उचलली काहीच कळलं नाही आणि जी डबी उचलून आणली त्याच्यामध्ये थोडंसंच होतं, तेवढंच लावलं. म्हटलं जाऊ दे आता कधी उठून दुसरी डबे घेऊन येऊ. मग त्यानंतर फाउंडेशन लावलं, फाउंडेशन क्रीम, आणि त्यानंतर जे डबे आहे कॉम्पॅक्ट पावडरची ती कधी खोलायची आणि पावडर कधी लावायची म्हणून पावडरीचा डब्बा उचलला आणि हातावरती पावडर घेतली पाऊंड्स आणि पटकन लावून टाकली. झाला माझा मेकअप, एवढाच काय तो मेकअप. तर सगळं घेऊन आली होती, म्हणजे सकाळीच मी सगळं मेकअपचं काढून ठेवलं होतं ड्रावरमधून, प्रायमर, हायलायटर हे ते सगळं. पण एवढं सगळं लावत बसली ना तर त्याला खूप वेळ लागतो. मग म्हटलं नको, मग आय शॅडो लावते इथं, कारण की माझे थोडे डोळे तुम्ही बघितले असेल थोडेसे म्हणजे ना काळे काळे माझे डोळे आहेत, त्यामुळे मी नेहमी आय शॅडो लावत असते. आणि आयब्रो तर आहेत का नाहीत ना तेच मला काही कळत नाही, त्यामुळे आयब्रो पेन्सिल तर लावावीच लागते, नाहीतर त्या आयब्रो बिलकुल दिसत नाहीत. तर फोटोमध्ये तर नाही दिसत, मग मला फोटोच चांगले आले पाहिजेत माझे, त्यासाठी. तर इथं मी लिपस्टिक लावली. तर मी रेग्युलरली ही लिपस्टिक लावते, माझ्याकडे 4-5 असतील, पण मला हा फेंट कलर आहे त्यामुळे मला फेंट आवडतं. जास्त डार्क लिपस्टिक मला जास्त आवडत नाही, कारण की ते एकदम लाल लाल होट किंवा गुलाबी होट मला इतके आवडत नाही. तर तीच लिपस्टिक मी तर सिंदूर म्हणून लावली. तर सिंदूरला तिथे कुंकू लावणार आहे, पण आता उठायचं खूप ही झालं, म्हटलं कधी कुंकाची डबे आणू, डायरेक्ट म्हटलं पूजा करतानाच थोडंसं लावून घ्यायचं. तर इथे नीलपेंट पण लावली, कारण की मेहंदी काढली होती, मग नीलपेंट तर लावायलाच पाहिजे. तर एवढंच माझा मेकअप आहे, लिपस्टिक कानातलं झालं, थोडंसंच केलेलं आहे. तर मी भरपूर मेकअप करते सणासुदीला, पण आज काय मी सगळं एका टोपलीमध्ये काढून ठेवलं होतं, जसं की फेस सिरम, फाउंडेशन, हायलायटर हे ते सगळं काढलं होतं, प्रायमर हे, पण नाही झालं करणं. तर एकदम सिम्पल नॉर्मल माझं आपलं गळ्यातलं मी मंगलसूत्र घातलेलं आहे, जो आपण घंटन म्हणतो तो. तर आता मी स्प्रे करते, कारण की हा स्प्रे खूप छान आहे बरं का, खूप वेळ मेकअप जसाच्या तसा राहतो. तर मला तर हा स्प्रे मारताना भीतीच वाटते डोळ्यात वगैरे जायची, पण तरी पण मी थोडासाच स्प्रे केलेला आहे, जास्त काही करत नाही. त्यामुळे होतं काय, आपण जे पावडर लावली ना ती पावडर ना दिसत नाही, पांढरं पांढरं, खूप छान सेट होतो मेकअप. तर झाला मेकअप. आली मंदिरामध्ये, तर कसलं भारी मंदिर आहे डेकोरेट केलं आहे. तर आमच्या बिल्डिंगच्या खालीच मंदिर आहे. दमनमध्ये 3-4 मंदिरं आहेत, पण सगळ्या मंदिरात ह्याच्यापेक्षा जास्त भीड असते, त्या गर्दी असते सॉरी, त्यामुळे आम्ही काही जात नाही. कारण मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो सगळेजण, माझी मैत्रीण वगैरे आम्ही, पण आम्हाला काही नंबर भेटला नाही. म्हटलं जाऊ दे नकोच, आपण इथंच करू. आणि इथे सुद्धा खूप वेळ वाट बघितली नंबरसाठी, लगेच नंबर मिळत नाही. तर मग पूजेचं ताट पण रेडी केलं आहे. तरी गणपतीचं मंदिर आहे, पण साईडला इथे ना महादेवाची खूप छान अशी पिंड आहे. गर्दी बघू शकता, इतकं पटपट करावी लागत होती ना पूजा की पाठीमागं ना मंदिराच्या बाहेरपर्यंत पायरीपर्यंत लाईन लागलेली आहे. आणि मग सगळेजण म्हणायचे 3-3 4-4 जण सोबत पूजा करत होती, ती कुणाचीच पूजा म्हणजे कशी चालली मलाच कळत नव्हतं खरं तरी. एक जण पाणी ओतलं की एक जण पंचामृत हे ते काय चाललेलं, एका एकाने पूजा केली ना खूप छान वाटतं. पण गर्दीच इतकी, पूर्ण दमण लुटून इथं येतं. बाकीचे पण मंदिर आहेत, पण सगळीकडे तेवढीच गर्दी. एकही माणूस असा नसेल जे महाशिवरात्रीचं व्रत करत नाही. जेंट्स म्हणा, बाया म्हणा, पोरं म्हणा, सगळे करतात.
लुटून करतात आणि केलंच पाहिजे खरं तर. आणि त्यामुळेच भरपूर गर्दी असते. आणि प्रत्येकजण आता समजा एका घरातल्या दोघांनी उपवास धरला तर दोघांनीही पूजा केलीच पाहिजे. तर इथं बघा ब्राह्मण काका रुद्राला टिक्का लावताय. तर मी इथं त्याला बिलकुल पण पाया पड हे सांगत नाही, त्याचे त्याचे संस्कार आहेत ते, त्याचं तोच पडतो. कारण की मला टिक्का लावल्यानंतर मी पडते ना, मग ते बघून बघून सेम तसंच करतो. तर हाच असतात संस्कार, हेच मुलांनी जपले पाहिजेत असं मला वाटतं. तर हे आहे गणपती बाप्पांचं मंदिर, खूप छान डेकोरेट केलं आहे. तर प्रसादामध्ये आम्हाला केळे खोबरे वगैरे भेटलं होतं, कारण की उपवास असतो सगळ्यांना, त्यामुळे.
तर बघा आता पूजा करून आलो घरी. खरं सांगायचं ना, नॉर्मल सिम्पलच मला तर मी स्वतःला चांगली दिसती. मेकअप केल्यावरती उलटं एवढी काय मला स्वतःला आवडत नाही. तर केस तर मागाशी बांधली ना तर एवढं जास्त छान दिसतच नाही. खुली केसच मला जास्त आवडतं आणि जास्त छान दिसतं. पण असं सणासुदीला मी फक्त असं बांधत असते.
आणि माझा आहे ऑरेंज ज्यूस.
हां, तर मी रांगोळी, देवपूजा सगळं झालं. खिचडी तर मी सकाळीच केली होती नाश्त्याला, कारण की रुद्राच्या पप्पानं ना म्हणजे उपवास न धरण्यासाठी त्यांची कारणं आहे का, आले म्हटलं उपवास धरणार आहे का, म्हटले नाही मी रात्री भेळ खाल्ली. म्हटलं रात्री खाल्ली ना, आत्ता धरा की उपवास. नाही म्हटलं आत्ता पण मी बदाम खाल्लेत. मग म्हटलं बदाम पण चालतेत उपवासाला. शेवटी धरायलाच लावला उपवास.
द्या. माझा पण आहे.
तर नेहमी माझी त्यांच्यावर जबरदस्ती असते, धरा धरा. स्वतःहून ते कधी एकही उपवास करत नाही, मीच जबरदस्ती करते.
मम्मा, माझे ज्यूस दाखव.
ज्यूस वगैरे नेहमी मीच त्यांच्यावरती जबरदस्ती करत असते, नाही धरायचाच उपवास धरलाच पाहिजे असं असतं माझं. कसं सण असतो, छान वाटतं सणासुदीचं, एवढं मी करणार आणि मग दोघांनीही करलं पाहिजे. पूजाला तर मी बोलवून बोलवून इतकं पाणी लावलं, पण शेवटी नाही आलं माणूस. सगळ्यांच्या जोडीने येतात ना, जोडीनं नवऱ्यानं पूजा करायची, बायकोने हात लावायचं, सगळं करतात, पण येतच नाही हा माणूस, लय आळशी. मोबाईलमध्ये तासन तास बघत बसणार पण येणारच नाही. <laughs> मी तर आता विचारायचं सोडून दिले. उपवास धरला हेच लय आहे माझ्यासाठी, आहे ना बाबू? तू धरला का उपवास?
धरला.
तर आता हे सगळा अवतार पहिल्यांदा मी काढणार आहे, आहे का नाही? तर केस ना खुले असतील ना तर जास्त किंवा पुढून हेअरस्टाईल केली पाहिजे. असं एकदम प्लेन बांधली ना एवढं काही छान दिसत नाही. पण मला इतका उशीर झाला होता, रांगोळी काढता काढताच ना एक तास लागतो रांगोळी काढायलाच. आणि मग घराची साफसफाई केल्याशिवाय तर पूजा नाही करू शकत. मग उठल्या उठल्या सगळ्यात आधी घराची पूर्ण साफसफाई, आंघोळ हे सगळं करते, है ना बाबू? तर आता जेवायचं. जेवतो तू?
हा.
ते तर घेऊन आलाय. आता जेवायला बसते, साबुदाण्याची खिचडी. तर मला जे खालचं असतं का नाही करपलेलं तेच मी काढून आणते. तर आज जास्त करपलेच नव्हतं.
मला पण.
ठीक आहे, तुला पण चालते, 2 मिनटं थांब ना. आणि इथं फराळीचे शाव आहे. तर मला खूप ते खालचं कुरकुरीत असतं ना ते करपलेलं आवडतं, पण आज जास्त खिचडी करपलीच नाही, त्यामुळे ह्याचं तर सुरुवात झाली खायची, है ना. तर आता आम्ही जेवून घेतो.
हां, पकड आता, पकड पप्पाला, पकड. ये ठीक से.
और तो चीटिंग की, सॉरी मम्मा.
सॉरी, हा, it's okay. आता नीट. सापडला का? सापडला का? काय झालं? पकडलं का पप्पाला?
हा.
कसं?
अच्छा, तर बघ डोळा म्हणून.
हा का? तू चिटिंग केलीस ना? पप्पा बोलतो तू चिटिंग केली.
नाही.
चिटिंग नाही केली? ए पप्पा, चिटिंग नाही केली.
मम्मा, उसने देखा था. वो पट्टी नीचे गिर के देखा था मेरे को.
नाही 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 बघितलं. चिटिंग नव्हती केली रुद्दूने माझ्या.
पप्पा, आता ते तुझ्या आईचा बाल.
पप्पाचा नंबर आला आता.
आता लाव माझी तुला.
माझ्या तर आजला बांधण्याचं काय झालं, नुसतं लाल लाल पडलेत.
लाव. आईचं लाव.
तर बघा, आता वाजले तर 6, 6:30 वाजले. रुद्र खाली गेला खेळायला. तर तो ना अर्धा तास खाली खेळायला गेला का नाही, मी 50 ते 100 वेळा इथून बघत असते की तो नीट आहे का, कारण की त्याचा काय भरोसा नाही. तो दुसऱ्या मुलांसारखा नाही आहे की मारझोड झाली किंवा खवळून राहायचं. त्याला दोन्ही कुणी त्याचा टच जर केलं तर तो रडत बसतो. असा भांडखुरा बिलकुल पण नाही आहे तो. मला वाटतं त्याला थोडं कडक म्हणजे स्ट्रॉंग व्हावं, तर त्या बाबतीतच तो तसा आहे. दुसऱ्या पोरांनुसार टच केला का नाही असं थोडंसं, तर तिथंच रडत बसतो. पण सॉरी बोललं की शांत राहतो. पण पोरं सॉरीच बोलत नाहीत. त्यांचं ते पोरं माहीत नाही का, त्यांना काही कळत नाही. आम्हाला आता घरी माहीत आहे की त्याला सॉरी बोललं की लगेच तो शांत बसतो, आपली चूक असली तर. पण कधी कधी तो तसा करतो, ठीक आहे, पण मला सारखं बघावं लागतं. आणि एकदा का खेळात गुंतला की मग काय नाही, मग निवांत खेळतो. तर आज झाले असं सगळी पोरं त्याच्यापेक्षा मोठ्या याची येते, त्यामुळे मग त्याच्याशी एवढे खेळत नाहीत. आणि खेळलंच तर पकडापकडी खेळणार. मग त्याला एवढं जास्त फास्ट म्हणजे त्याला कळत नाही ना पकडापकडी म्हणजे नेमकं काय किंवा कसं खेळायचं, एवढं कळत नाही, बऱ्यापैकी कळतं. तर अजून एक पार्सल आलं आहे, ते मी ओपन करणार आहे. तर माझं असं होतंय काय माहिती आहे का, सकाळचं एकदम छान वाटतंय आणि 11 वाजले की ताप चढतो या, पुन्हा 12 साडेबारापर्यंत ताप राहतोय. त्याच्यानंतर दुपारी थोडं झोपलं रिलॅक्स की पुन्हा संध्याकाळचं एकदम छान वाटतंय. पण डोळ्यामध्ये अजून पण आजार असल्यासारखा खूप त्राण आहे, मला तर भीती वाटते. <laughs> तर काय कळतच नाही. सर्दी तर नाही आहे, सर्दी एकच दिवस होती, लगेच गेलेली आहे सर्दी. पण थोडंसं असं थंड तापच येतो 11 वाजता वगैरे. तर एक पार्सल आलं आहे, ओपन मी दुपारीच केलं होतं, कारण लगेच हा इच्छा असते बघायचं काय आहे बघू. तर हा आहे टी शर्ट, बघा वरच्या साईडला अशी याला डिझाईन आहे. असं तुम्ही सेम माझा अजून एक पिवळा जो आहे तो बघितला असेल, कारण तुम्हाला इतका कम्फर्टेबल बसतो आणि खूप दिवस टिकला, खूप छान असा कपडा आहे त्याचा, इतका स्मूथ. त्यामुळं मी त्याच्यातून पण प्रिंटेडमध्ये तो प्लेन होता आणि त्याच्यावरती लिहिलं होतं, थोडं प्रिंट होतं त्याच्यावर. ह्याला काही नाही, ह्याला फक्त पट्ट्या पट्ट्या आहेत आणि ह्याच्यावर थोडी डिझाईन आहे. तो एकदम प्लेन होता. तर खालच्या साईडनं पण ह्या टी शर्टला अशीच आहे डिझाईन, खूप छान आता म्हणजे आहे ट्रेंडिंगला. तर आपण कपडा तर खूपच छान आहे बघा, एकदम एकदम म्हणजे मस्तच आहेत, काय नावं ठेवायला जागाच नाही. पण आता वेअर करून बघू की बरोबर बसतोय का वगैरे. तर हा हे मी जी मला साईज मागवते ना तर एक्स्ट्रा स्मॉल मागवते, स्मॉल नाही मागवत, त्याच्यापेक्षा कमी मागवते, मग तरच मला ते बसतं. स्मॉल पण जर नसेल अवेलेबल तर स्मॉल मागवते, पण एम एल त्या दुसऱ्या मी कधीही मागवत नाही, कारण मला बसणार नाहीत, मला आधीच माहीत असतं. तर आता मी घालून बघते की आहे का बरोबर. तर जास्त काही महाग नाही आहे ऑफरवरती. आता जर समजा आपण काही जास्त शॉपिंग केली भरपूर सारी तर आपल्याला काही त्यांच्याकडून ऑफर भेटते एखादी की तुम्ही 150 रुपयाचं काही घेऊ शकता, 500 रुपयाचं काही घेऊ शकता. त्याच्यातून मी हा टॉप घेतलेला आहे. तर हा मला काहीतरी 110 रुपयालाच पडला आहे, 110ला. बघते कसं आहे ते. तर ऑफर लागल्यामुळे 110ला तुम्हाला 140-50 पर्यंत भेटून जाईल, कारण मी मागच्या वेळी जो घेतला तो पण ह्याच रेंजमध्ये होता. पण याच्यावरती सुपर कॉईन असतात आणि सुपर कॉईन असलेली वस्तू घेतली की नाही जास्त चांगली असते. तर हा कपडा खूपच जास्त छान आहे, बघू शकता, एकदम मस्त असा हा कपडा आहे. बिलकुल पण याच्यामध्ये काय नावं ठेवायला जागा नाही. मी घालून दाखवते कसं बस. तर बघू शकता हा एकदम परफेक्ट बसलेला आहे. आणि इकडची बाही ना ही अशी लूज आहे आणि मला अशी लूज बाहीचे कपडे खूप आवडतात. मला असं फिटिंग बिलकुल पण ते नाही आवडत, असं लूज असेल ना तरच मला जास्त आवडतं. आणि त्या गळ्याचं पण हे प्रिंटेड जे जे असं काही पिको त्यांनी केला आहे तो पण छान आहे. मागच्या ड्रेसचा पण मला तो खूप आवडत होता, त्यामुळेच मी त्याच्यातूनच हा फक्त इथं प्रिंट कलर्स टेक्चर सगळंच काही वेगळं आहे, पूर्णच वेगळं आहे. फक्त हे जे बाजूची डिझाईन आहे ना तशी थोडी सेम डिझाईन आहे, बाकी काही नाही. खूपच छान. तर मी नेहमी सांगत असते की जर आपण सावळा असलो ना तरीसुद्धा आपण ब्लॅक कलरचे कपडे घ्यायची. तर मी सुद्धा हा ब्लॅक कलरचा घेतला आहे, बघा किती छान दिसतोय माझ्यावरती. तर तुम्ही कमेंट करा छान दिसतोय का नाही, कारण माझी तब्येत थोडी ठीक आहे त्यामुळे मी चेहरा माझा फ्रेश नाही आहे. तर माहीत नाही, मी बरीच आहे पण मला सकाळी सकाळीच ताप चढतोय, कशामुळं माहीत नाही. जाऊ दे, हॉस्पिटलला पण जाऊन आलेलो आहे, असं काही नाही की हॉस्पिटलला नाही गेलो, टॅबलेट पण आहे ते खाते, खाल्ले की लगेच ताप जातो, पण काय माहीत नाही. पण खूपच छान हा टॉप असला. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक देते, काहीतरी 110-120 रुपयाचाच टॉप आहे, जास्त महाग नाही आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला लिंक देते. खूप छान आहे, स्ट्रक्चर पण क्वालिटी पण खरंच खूप मस्त आहे. मला ऑफरवरती 110ला पडलेला आहे. तुम्ही जर घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला 130, 35 किंवा 150च्या खालीच पडेल, 150-150च्या खाली. मला काहीतरी 30-35 रुपयाचा, 30 का 35 रुपये ऑफरमध्ये आले होते, त्यामुळं तो थोडा स्वस्त झाला होता. पण तुम्हाला पण छानच भेटेल, 150च्या खालीच भेटेल, जास्त काही महाग नाही. पण साईजनुसार असतं, स्मॉल साईजचे कपडे थोडे स्वस्त असतात, मी पर्सनली माझा अनुभव आहे, कारण एम साईज चूज केली की कपडे आपोआपच थोडा रेट चेंज होतो, हे सुद्धा खरंच आहे. तर असा दिसतोय. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय.